नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर मीडियातून ब्रेक घेतलेला आहे मी काही दिवसांकरता. मग विचार केला आता सुट्टीचा आनंद घेतला गेला पाहिजे. मात्र मग ठरवलं मीडियातून ब्रेक घेतल्यानंतर विपश्यनाला ध्यान साधना जी आहे गौतम बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे कुठं तर त्याचा आपण ध्यान साधना केली गेली पाहिजे. या दृष्टीने मग मी विपश्यना केंद्रावर साईटवर सर्च केला. इगतपुरीला जायचं होतं, मात्र इगतपुरीला तिथे माझा काही नंबर लागू शकला नाही. बेलापूरमध्ये जिथे आपलं केंद्र विपश्यना केंद्र आहे महापौर बंगल्याच्या साईडच्या साईडला अपोलो हॉस्पिटलच्या बाजूला, अशा अनुषंगाने तिथे मी प्रयत्न केला, तिथेही माझा नंबर लागला नाही. मग विचार केला पुण्यामध्ये ट्राय करावं. मग पुण्यामध्ये नंबर लागला. इगतपुरीचे माझे रिपोर्टर होते विकास कांजळे, यांनी सुद्धा मदत केली. तसेच त्यांच्या ओळखीचे असलेले आचार्य कुलकर्णी सर यांनी सुद्धा मदत केली आणि अखेर पुणे इथे माझा नंबर लागला. खरं विपश्यना केंद्राचा नंबर लागत नाही, कारण 3-3, 4-4 महिने वेटिंगवर ठेवलं जातं आणि वेटिंग खूप असतं. कारण बरेच जण विपश्यना केंद्रासाठी इथे 10 दिवसाचा कोर्स करण्यासाठी अनेक जण तयारी करत असतात आणि त्या दृष्टीने अनेक दिवसांपासून ते त्या साईटवर जाऊन ॲप्लिकेशन करत असतात, पण मात्र 4-4 महिन्यानंतर त्यांचा नंबर लागता. माझा योगायोगाने मी काही 15-20 दिवसामध्ये सर्च केला आणि तो योगायोगाने पुण्यामधल्या स्वारगेटचे पुण्यामधल्या स्वारगेट बस स्थानकाच्या बाजूला निसर्गाच्या सानिध्यामध्ये विपश्यना केंद्र आहे. तुम्ही म्हटलं हे सगळं असं निसर्ग बघितल्यानंतर कदाचित तुम्हाला असं वाटेल की हे कर्जतचं फॉर्म, तुम्हाला असं हे दृश्य बघितल्यानंतर निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुम्हाला असं वाटेल हे कर्जतमधलं रिसॉर्ट आहे का, फार्म हाऊस आहे का, असं तुम्हाला वाटेल, पण तसं काही नाही. हे निसर्ग सानिध्यामध्ये असलेलं विपश्यना केंद्र जे आहे पुण्यामधलं आहे. तुम्हाला मी विपश्यना केंद्र जे आहे ध्यान साधन आहे केंद्र मी तुम्हाला दाखवतोय. या साईडला तुम्ही पाहू शकता इथे राहण्याची व्यवस्था जी आहे मुलांसाठी अर्थात पुरुषांसाठी जे साधक आहेत, अर्थात त्यांना साधक म्हटलं जातं आणि याच दृष्टीने जे ते राहण्याची व्यवस्था जी आहे याच साईडला जे हॉस्टेल आहे या हॉस्टेलमध्ये केली जाते. यामध्ये पूर्णपणे जे आहेत ज्येष्ठ नागरिक असतील किंवा जे मुलं किंवा जे पुरुष इथे येत असतात ध्यान साधना करण्यासाठी त्यांची राहण्याची व्यवस्था जी आहे ती केली जाते. त्यामुळे संपूर्ण जर वर बघितलं याच खाली आणि वर साधारणपणे जर बघितलं 100 जे आहेत पुरुष आणि जे आहेत मुलं इथे राहण्याची व्यवस्था जी केली जाते. आपण पाहू शकता पुरुष हे निवासस्थान आहे अशा प्रकारचे याला नाव दिलेलं आहे आणि पूर्णपणे 23 ते 42 पुन्हा याच साईडला जे आहेत रूम सुद्धा आहेत. त्या अनुषंगाने जे प्रत्येक रूममध्ये राहण्याची व्यवस्था खूप चांगल्या केलेली आहे. एका रूममध्ये 2 जण राहू शकतात आणि कसं होतं आपला पार्टनर सुद्धा राहू शकतो. या दृष्टीने जे आहेत व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता ही जी आहे पूर्णपणे रूम काढले जातात, हॉटेल टाईप सारखे असे रूम असतात आणि त्या दृष्टीने प्रत्येक जण आहेत ध्यान साधना करण्यासाठी इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि इथे लोक जे आहेत पुण्यापासून जवळ असल्यामुळे जे आहेत मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात, नंबर लावण्याचा प्रयत्न करत असतात. अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर ध्यान केंद्र आहे, आपण नेमकी विपश्यना का केली जाते, याचा फायदा काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की गौतम बुद्धांनी जी विपश्यना किंवा विद्या देऊन गेलेले आहेत याच उपकारावर केलेले आहे. शतकापूर्वीपासून भारतापासून हद्दीपार झालेली विद्या आचार्य गोयंका यांनी जी विद्या जी आहे परत पुन्हा एकदा भारतामध्ये आणली. ब्रह्मदेशामधून मोठ्या प्रमाणात या विद्येचा प्रसार केला जातो. अशा प्रकारे ही जी विद्या आहे आचार्य गोयंका यांनी जे आहे ते आणण्याचं काम जे आहे भारतामध्ये केलं. कारण 2000 पासून ही जी विद्या होती मात्र ती कुठेतरी नष्ट होत होती, पण मात्र आचार्य गोयंका यांनी विद्या आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणत्याही नवा साधकासाठी विपश्यनेचा पहिला कोर्स जो आहे तो 10 दिवसांसाठी केला जातो. त्यामुळे विपश्यनेचा खूप महत्त्वाचा फायदा जो सर्वांना होतो. आणि विपश्यना म्हणजे काय की ध्यान साधना, तुम्ही एकाच जाग्यावर बसून ध्यान साधना करायची असते आणि विपश्यनेचा जे मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो. आणि त्यामुळे अनेक जर आपण बघितलं जगभरामध्ये मोठमोठे विपश्यना केंद्र आहेत. इगतपुरीमधलं सर्वात मोठं केंद्र जे नाशिकमधलं ओळखलं जातं, बेलापूरमध्ये आहेत, काही ठिकाणी मोठमोठे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत. या साईडला जर आपण बघितलं मुलींसाठी राहण्याची व्यवस्था सुद्धा केली जाते. या भागामध्ये 2 पार्ट असतात, एक पुरुषांसाठी आणि एक महिलांसाठी. ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी तो स्वतंत्र जी राहण्याची व्यवस्था बाजूला केली जाते. कुठल्याही प्रकारचा पुरुष किंवा मुलगा मुलींच्या साईडला जाता कामा नये यासाठी हा जे गेट आहे ते सुद्धा गेट बनवलं जातं. त्या दृष्टीने जे खबरदारी जी आहे विपश्यना केंद्रामध्ये केली जाते. त्यामुळे संपूर्ण जे विपश्यना केंद्र आहे ते निसर्गाच्या सानिध्यामध्ये असतं. वेगळ्या ठिकाणी ते निसर्गाच्या सानिध्यात बनवण्याचं कारण ध्यान साधना ही खूप महत्त्वाची आहे. धावपळीच्या जगामध्ये जर आपण विचार केला प्रत्येकाला एक श्वास घ्यायचा असतो आणि खूप टेन्शन असतं, तणावमुक्त असतं. याच दृष्टीने जर प्रत्येकजण विपश्यना करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे ज्या आपण जर पाहिलं विपश्यना केंद्र जे आहेत खूप महत्त्वाचे मानले जात आहेत. याच अनुषंगाने जर आपण बघितलं हा हॉल आहे, या हॉलमध्ये विपश्यना केली जाते आणि इथे नोटीस बोर्ड लिहिले जातात, दिवस कितवा आहे, कशा प्रकारचे विपश्यना केली जाते, तर हे संपूर्ण वेळापत्रक जे आहे ते लावण्याचं काम जे आहे विपश्यना केंद्राकडून केलं जातं. आपण पाहू शकतात विपश्यना केंद्र सकाळी 4 वाजता तुम्ही उठायचे, ते धम्म स्वयंसाधक असतात, जे धम्म असतात, आपण ज्याला काय म्हणून धम्म साधक जे असतात ते तुम्हाला 4 वाजता जे आहेत बेल घेऊन तुमच्या रूमच्या बाहेर वाजवत असतात, उठा उठा म्हणून. 4 वाजता तुम्हाला उठवलं जातं, तुम्ही फ्रेश व्हायचं आणि मग 4:15 ते 4:30 पासून ते 6:30 वाजेपर्यंत ध्यान साधना याच हॉलमध्ये करायची असते. आणि मग 2 तास हॉल केल्यानंतर मग ब्रेकफास्ट जो आहे मॉर्निंगचा तो 6:30 ते 7:15 पर्यंत नाश्ता करायचा असतो. 7:30 वाजता गरम पाणी येतं, मग तुम्ही 7:30 वाजता आंघोळ करायची असते आणि 8 वाजता परत एकदा ध्यान साधनाची सुरू होते ते 11 वाजेपर्यंत, म्हणजे 3 तास साधारणपणे 8 ते 11 वाजेपर्यंत ध्यान साधना जी आहे एकाच जाग्यावर एकाच निवास एकाच ठिकाणी जाऊन तुम्हाला ध्यान साधना करायची असते. केवळ तुम्हाला जर थोडा पाय मोकळे करायचे असते 5 मिनिटं तुम्ही ब्रेक घेऊ शकता पाणी पिण्यासाठी. त्यानंतर परत 11 वाजता जे आहे भोजन आयोजित केलं जातं आणि पूर्णपणे भोजनाची व्यवस्था जी आहे 11 ते 45 म्हणजे 11:45 पर्यंत भोजनाची व्यवस्था केली जाते. आणि परत मग 1 तास जो आहे 12 ते 1 वाजेपर्यंत तुम्हाला आराम रूमवर करण्याची संधी असते. आणि 1 पासून ते 5 वाजेपर्यंत आपण जर बघितलं तर परत ध्यान साधना, सामूहिक साधना ध्यान कक्षामध्ये जी साधना निर्देशानुसार केली जाते. मग रेकॉर्डचं भाषण असेल, रेकॉर्ड केलेले जे आहेत सूचना सांगितल्या जाते, तुम्ही कशा प्रकारची ध्यान साधना करायची, प्रवचन असतं ते कशा पद्धतीने करायचं, सूचना केल्या जातं ध्यान साधना करताना कोणते नियम केले पाहिजे, ध्यान साधना म्हणजे काय, संस्कृती ध्यान साधनाची कसली विद्या काय, हे सगळं जे रेकॉर्डवर ते आपल्याला सांगितलं जातं. आणि परत 5 वाजता जो आहे तुम्हाला नाश्ता दिला जातो. याच्या नाश्त्यामध्ये जर आपण बघितलं तर 11 वाजता तुम्हाला जेवण जे मिळतं ते खूप चांगल्या प्रमाणे असते, घरगुती पद्धतीने बनवलं, घरगुती पद्धतीने तयार केलं जातं. आणि 5 वाजता नाश्ता फक्त केवळ चहा आणि दूध आणि एक फळ जे आहेत, कलिंगड असेल, टरबूज असेल, या पद्धतीने दिला आणि चहा आणि एक चिवडा दिला जातो. त्यानंतर परत एकदा त्यानंतर मग तुम्हाला जेवण मिळत नाही. मग सकाळीच मॉर्निंगला 6:30 वाजता तुम्हाला ब्रेकफास्ट मिळतो. 12 ते 13 तासानंतर तुम्हाला हे सगळं मिळतं. असं परत मग 6 ते 7 वाजता सामूहिक साधना होते आणि 7 ते 8 8:30 पर्यंत प्रवचन होतं. अशा प्रकारचं जे वेळापत्रक जे आहे ते संपूर्ण लावण्याचं काम जे आहे ते केलं जातं. त्यामुळे आपण संपूर्ण जर बघितलं ही ध्यान साधना खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये केली जाते आणि आज त्याची विपश्यनाचे केंद्र जर आपण बघितलं मोठ्या प्रमाणात आहेत. आणि एकूणच काय या संपूर्ण विपश्यनाचं केंद्र जे नोटीस बोर्डवर लावलं जातं, वेगवेगळ्या सूचना जे आहेत, सुनील कुलकर्णी जे आहेत, माझा सुद्धा नंबर सरांच्या मार्गदर्शनाखाली मला इथे नंबर लागलेला आहे. त्यांचं नाव इथे सुनील कुलकर्णी जे आहेत, शिबिर संचालक आचार्य म्हणून त्यांचं नाव या नोटीस बोर्डवर आहे. अशा प्रकारे विपश्यना केंद्रासाठी जे आहेत मोठ्या प्रमाणात लोक येत असतात, विपश्यना करत असतात. अनेक मग तणावामध्ये असेल, कोण व्यसनासाठी असेल, कुणाचं प्रेमभंग झाला असेल, या दृष्टीने जे आहेत मोठ्या प्रमाणात तरुण येताना आपल्याला दिसून येत आहेत. अशा प्रकारच्या नोटीस बोर्डवर हे लिहिण्याचं सूचना, आर्यमोहन अशा प्रकारे हिंदी इंग्लिश या तिन्ही भाषेचा वापर जो आहे तिथे केला जातो. अशा प्रकारचा हे सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये विपश्यना केंद्र आहे. आणि संपूर्ण जर आपण बघितलं इथे हॉल आहे, तिथे आचार्य राहण्याची व्यवस्था आहे. अशा प्रकारे त्या बाजूला जर आपण विचार केला तर पूर्णपणे कॅन्टीन आहे. तिथे कॅन्टीन जर एक उत्तम सुंदर अशी कॅन्टीन आहे, ती तुम्हाला 11 वाजता तिथं बेल मारल्यानंतर तुम्ही तिथं सकाळचं जे 11 वाजता जेवण तुम्हाला दिलं जातं, अशा प्रकारची ती सुविधा केली देण्याचं काम विपश्यना केलं. तुम्ही म्हणाल की हे सगळं फ्रीमध्ये केलं जातं, कुठल्याही प्रकारचे इथे पैसे घेतले जात नाही, कुठल्याही फी आकारली जात नाहीये. मात्र जाताना तुम्ही ज्या वेळेला 10 दिवसाचा कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्ही इथे जाण्याच्या आधी जे आहे तर ते तुम्हाला वाटलं तर इथे दानपेटीमध्ये दान करायचं. अशा प्रकारचं हे विपश्यना केंद्र मानलं तर महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विपश्यना केंद्राचे जे आहे गोयंका सरांच्या आशीर्वादामुळे महाराष्ट्रामध्ये ही संस्कृत आपले विद्या टिकवण्याचं काम जे आहे ते मोठ्या प्रमाणात सुरू केलेलं आहे. त्यामुळे विपश्यनावर येत असतं, विपश्यना केंद्र किंवा ध्यान साधनामध्ये ज्याप्रमाणे आपण बघितलं असतं अनेक मुलं, 100 विद्यार्थी आणि 100 महिला किंवा मुलींचा बॅच इथे केलेला असतात. त्यामुळे ध्यान साधना जर त्यामुळे अशा प्रकारची विपश्यना केल्यानंतर मोठ्या प्रमाणात विपश्यनामध्ये तुम्हाला श्वास कसा घ्यावा, तुमचं मन कसं स्थिर ठेवावं या दृष्टीने विपश्यनामध्ये सांगितले जाते. आणि आचार्य गोयंका सर जे आहेत 1 तास ते 1.5 तास जे आहे प्रवचन करत असतात. त्यांचं रेकॉर्डवर जे प्रवचन रेकॉर्ड केलेलं आहे ते दाखवलं जातं आणि त्याच्यामधून ही विपश्यना कशा प्रकारे सांगितली जाते आणि अनेक वर्षांपासून भारतातून गेलेली परत त्यांनी कशी आणली अशा प्रकारचं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. 5 शील आहेत, 5 तत्व आहेत. खोटं बोलू नका, कुणाचं वाईट करू नका, प्राण्यांची हत्या करू नका, कशा प्रकारे अशा प्रकारचे जे 5 तत्व जे आहेत, शील जे आहे सांगण्याचा प्रयत्न केला जातो. मग तुम्ही ध्यान साधना केल्यानंतर घरी किती तास करायचे असं सगळं जे आहे आचार्य गोयंका सर आणि आचार्य जे गुरुजी असतात त्या या इथे म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे मीडियातून ब्रेक घेतल्यानंतर मी 10 दिवसाचा विपश्यना कोर्स जो आहे पुण्यामध्ये पार अखेर आज केलेला आहे आणि आज मी घरी जात आहे. 10 दिवसानंतर तुम्ही जर विचार केला आहे मोबाईलला एंट्री नाही, 10 दिवसामध्ये जगाशी संपर्क नाही. त्यामुळे इथे तुम्ही आल्यानंतर खूप शांततेने वागायचं, शिस्तबद्ध वागायचं असतं. कारण असं इथे तर तुम्ही कुणाशी बोलू शकत नाही. जरी तुमच्या रूममध्ये पार्टनर असला तरी त्याच्याशी तुम्ही बोलू शकत नाही, कारण 10 दिवसानंतर तुमचा कोर्स पूर्ण झाल्यानंतर तुम्ही पार्टनरशी बोलू शकता. त्यामुळे इथं धम्म साधक असतील किंवा जे साधक असतील यांच्याशी बोलायचं असेल तर तुम्हाला खुणा करावे लागतात. असं असं जसे मुके लोक कसे बोलतात त्या पद्धतीने त्यांना सांगावं लागतं. त्यामुळे 10 दिवसामध्ये तुम्ही इथे खूप पथ्ये पाळले जातात, त्या दृष्टीने सूचना पाळल्या जातात. त्यामुळे 100 इथे 200-200 लोक, मुलं मुली राहतात, पण कुठल्याही प्रकारचा गोंधळ नसतो. आणि अशा प्रकारचे विपश्यना केंद्र इथं खूप छान आहे. मला सुद्धा खूप छान अनुभव आलेला आहे, कारण आपण मीडियामधून आहोत. खरं तर प्रत्येक धावपळीच्या जीवनामध्ये माणसाला कुठेतरी एक विसंग, आपल्या विश्रांती असावी लागते. याच दृष्टीने आपण जरी कुठे रिसॉर्टवर गेलो किंवा फिरायला गेलो तर आपला मोबाईल चालू असतो, अनेक विचार डोक्यामध्ये असतात. जरी आपण फिरायला गेलो, विश्रांती केला, पण मात्र इथे गेल्यानंतर तुमचा मोबाईल काढला जातो आणि 10 दिवसापासून या जगामध्ये काय घडलं आजूबाजूला ते तुम्हाला इथे समजू शकत नाही, कारण इथे कुणाशी संपर्क येत नाही. अशा प्रकारची ध्यान साधना जी आहे ती केली जाते. त्यामुळे इथे खूप सुंदर असं आहे आणि कुठल्याही प्रकारचा फी आकारली जात नाही. अशा मोफत 10 दिवसात साधारणपणे जर आपण एका दिवसापुरता जर विचार केला साधकाचा, ज्यांना जे मुलं किंवा येतात त्यांना साधक म्हटलं जातं आणि यांना विचार केला सरासरी 1000 रुपये जरी आपण धरले 10 दिवसाचे 10,000 रुपये होऊ शकतात. याच दृष्टीने जर आपण विचार केला तर सर्वात मोफत सेवा देण्याचं काम जे विपश्यना केंद्राने सुरू केलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये अनेक शाखा आहेत. आणि तुम्हाला जर इथे परत यायचं असेल, इथे नोंदणी करायची, तुम्ही वेबसाईटवर जाऊन नोंदणी करा आणि 10 दिवसाचा कोर्स जो आहे तो अनुभवायचा असेल तर निश्चित अनुभवा. इगतपुरीला, बेलापूरला आहे. पण विपश्यनाचा अर्थ मी समजून घेण्याचा प्रयत्न केला, विद्या कशा प्रकारे शिकवली जाते, विपश्यना नेमकी काय हे सांगण्याचा प्रयत्न मी पत्रकार असल्यामुळे त्याचं जाणून घेण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला आहे. धन्यवाद. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आज विपश्यना केंद्राची माहिती आणि त्याचा अनुभव हे मी जाणून घेण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला आहे. धन्यवाद.
हां, ठीक आहे.
असं नाही घेऊ देत का?